या पेपरला याआधी क्वेन कोणत्या प्रकारचे क्वेश्चन्स येऊन गेले ते मी तुम्हाला पहिले सांगते. कलारंजन हा शब्द येऊन गेला होता मराठीतून आणि इंग्लिशमधून देखील. निसर्ग म्हणजे नेचर हा शब्द येऊन गेला होता. फुलपाखरू म्हणजे बटरफ्लाय, सैनिक म्हणजे सोल्जर, अशा प्रकारचे शब्द येऊन गेले होते. या व्हिडिओमध्ये आपण न्यूज म्हणजे बातमी हा शब्द पाहणार आहोत. त्यापूर्वी मी एक्झामला जाताना तुम्ही नेमकं काय करायचं आहे आणि ए ग्रेड कशी मिळवायची आहे हे व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत पाहायचं आहे. पहा, सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला सांगते की तुम्ही सॅकमध्ये मी सांगितलेल्या गोष्टी सगळ्या आधीच भरून ठेवा, एकही गोष्ट घरी विसरू नका. शार्प केलेल्या पेन्सिल्स, पॅलेट, टाईल, ब्रश, त्यानंतर ऑइल पेस्टल कलर किंवा तुम्हाला हवे असणारे सगळे कलर्स, बॉटल्स कलर्सचे, त्याचप्रमाणे कंपास बॉक्स घेऊन जा. कलरिंगचे सगळे मटेरियल तुमच्याजवळ जे असतील ते सगळे घेऊन जा. पॅड घेऊन जा ड्रॉइंगचं मोठं, कापडी फडकी दोन कॉटनची घेऊन जा, म्हणजे तुम्हाला ब्रश व्यवस्थित वेळोवेळी पुसता येईल. त्याचप्रमाणे ब्रश वेगवेगळ्या प्रकारचे जे ज्या नंबरचे तुमच्याकडे उपलब्ध असतील त्या नंबरचे सगळे ब्रश तुम्ही घेऊन जा. आणि वॉश देण्यासाठी किंवा एखादा मोठा असा कलर देण्यासाठी तुम्ही एक चपटा म्हणजे फ्लॅट ब्रश घेऊन जा. इंक पेन घेऊन जा, वॉटरप्रूफ असणारं स्केच पेन, जेल पेन जे काही ब्लॅक कलरचं तुमच्याकडे आहे ते तुम्ही घेऊन जा. शक्यतो पेन ब्लॅक कलरचा वापरा, कारण काय होतं जे स्केच पेन असतात त्या स्केच पेनने खूप जाड रेष येते आणि पेनने अतिशय बारीक अशी रेष येते, ती दिसायला छान दिसते. त्यामुळे स्केच पेन वापरण्यापेक्षा तुम्ही ब्लॅक कलरचा पेन वापरलेला कधीही चांगला. चांगल्या क्वालिटीचं रबर घेऊन जा, शार्पनर घेऊन जा, असे सगळ्या वस्तू घेऊन जा. हॉल तिकीट कोणत्याही परिस्थितीत घेऊन जायचं आहे. स्कूलचा आयडेंटिटी कार्ड देखील असेल तर घेऊन जायचं आहे. या सगळ्या गोष्टी तुम्ही आदल्या रात्रीच बॅगेमध्ये भरायच्या आहेत, तुमच्या सॅकमध्ये भरायच्या आहेत. पाण्याच्या दोन बॉटल घेऊन जा, एक ब्रश धुण्यासाठी लागेल आणि एक तुम्ही प्यायला लागेल. घड्याळ बरोबर घेऊन जा. त्याचप्रमाणे तुम्ही जेवणाचा डबा म्हणजे टिफिन तुमचा घेऊन जा, कारण मध्ये ब्रेक होणार आहे आणि ब्रेकनंतर हा पेपर असणार आहे. आता मी व्हिडिओमध्ये जी काही माहिती सांगितली आहे ती तुम्ही शेवटपर्यंत ऐकायची आहे. सगळ्या स्टुडंट्सला एक महत्त्वाची गोष्ट मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगते की lettering हा पेपर आहे किंवा प्लेन जॉमेट्री हा जो पेपर आहे किंवा Elementary चे तुमचे सगळे कोणतेही पेपर आहेत, मी आता lettering पेपरविषयी सांगते. तुम्ही अतिशय पूर्णपणे कॉन्सन्ट्रेशनने आणि शंभर टक्के lettering काढताना तुम्ही तुमचं कष्टच घ्यायचं आहे, व्यवस्थित काढायचं आहे. शंभर टक्के तुम्ही जेवढं तुम्हाला क्रिएटिव्ह करता येईल, वेगवेगळ्या आयडियाज तुम्हाला वापरता येतील त्या तुम्ही लेटरिंगमध्ये वापरायचं आहे. म्हणजे मला तुम्हाला असं सांगायचं आहे, जेवढा प्रयत्न करता येईल तेवढा प्रयत्न करा. प्रयत्न केल्यानंतर शंभर टक्के तुम्हाला लेटरिंगमध्ये ए ग्रेड मिळणार आहे. सगळा वेळ शेवटपर्यंत तुम्ही डिटेलिंगसाठी वापरा, अक्षरं व्यवस्थित काढा आणि व्हिडिओ स्किप न करता आता पुढे ऐका. Elementary आणि इंटरमिजिएट Drawing एक्झामचे सगळे लेटेस्ट क्वेश्चन पेपर्स चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. त्याचप्रमाणे Elementary एक्झामचे अपडेट्स, रिझल्ट डेट आणि इतर भरपूर नवीन व्हिडिओ चॅनलवरती मी टाकलेले आहेत. या ठिकाणी डिझाईनचा जो पेपर आहे म्हणजे नक्षीकाम संकल्पचित्र हा जो पेपर आहे यामध्ये न्यूज हा शब्द किंवा बातमी हा शब्द मला महत्त्वाचा वाटतो, त्यामुळे तुम्ही तो करून जायचा आहे. व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्ही काढू शकता किंवा तुमच्या मनाप्रमाणे न्यूजशी रिलेटेड काय तिथे काढता येईल, काय दाखवता येईल त्या पद्धतीने तुम्हाला दाखवायचं आहे. पहा, हा शब्द लिहिताना अक्षर मोठं काढायचं आहे. त्याचप्रमाणे ए ग्रेड जर तुम्हाला एक्झामला डिझाईनच्या पेपरला जर तुम्हाला हवी असेल तर काही गोष्टी तुम्हाला फॉलो कराव्या लागतील, त्यामुळे तुम्हाला ए ग्रेड मिळवणं अतिशय सोपं जाणार आहे. तुम्ही जी अक्षरं आहेत ती तुम्ही मोठी मोठ्या अक्षरामध्ये हे सगळं लिहायचं आहे. स्वच्छपणा, नीटनेटकेपणा तुम्ही व्यवस्थित ड्रॉइंग पेपरवर दाखवायचा आहे की जो परीक्षक आहे त्याच्या पहिल्याच नजरेमध्ये तुमचा नेटनेस दिसायला हवा. Lettering लिहिताना हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. माझ्या चॅनलवरती मी भरपूर व्हिडिओज लेटरिंगच्या टाकलेल्या आहेत, भरपूर एक्झाम्पल्स आहेत. या शब्दाबरोबरच न्यूज म्हणजे मराठीतून बातमी असा शब्द आहे. न्यूज रसा ज्या प्रकारे मी तुम्हाला लिहून दाखवला आहे त्याच प्रकारे तुम्ही बातमी हा शब्द लेखी देखील डेकोरेटिव्ह करून लिहू शकता. हा जो वर्ड आहे तो मराठी मीडियमची मुले, इंग्लिश मीडियमची मुले, दोन्ही स्टँडर्डची मुले या प्रकारे लिहू शकतात. त्याच प्रकारे पहा, शब्द जो आहे lettering लिहिताना तुम्ही स्पेसमध्ये जी काही एका शब्दाच्या मध्ये, एका अक्षराच्या मध्ये म्हणजे एका लेटर्सच्या मध्ये जी स्पेस देणार आहात ती सगळीकडे सारखी ठेवायची आहे, तेव्हा तुम्हाला ए ग्रेड मिळते. एक्झाममध्ये तुम्ही प्रेझेंटेशन चांगल्या प्रकारे करायचं आहे, घाई करायची नाही, व्यवस्थित सावकाश शांतपणे कॉन्सन्ट्रेशनने जे शब्द आहेत त्याच्यामध्ये चुका होऊ द्यायच्या नाहीत आणि व्यवस्थित lettering लिहायचं आहे. त्याचप्रमाणे जॉमेट्रीच्या व्हिडिओज देखील चॅनलवरती मी टाकलेल्या आहेत, त्या तुम्ही पाहायच्या आहेत. आणि तुमची जी अक्षरं आहेत किंवा लेटर्स तुम्ही जे काही काढणार आहेत ते तुम्ही एकाच म्हणजे तुम्ही कोणतंही आकार जो आहे अक्षरांचा साईज जो आहे तो अगदी एकसारखा ठेवायचा आहे. जर काही अक्षरं लहान काही अक्षरं मोठी दिसली तर तुमचं प्रेझेंटेशन खराब होतं. त्यामुळे व्यवस्थित अक्षराची उंची म्हणजे हाईट, विड्थ म्हणजे खोली ही तुम्ही व्यवस्थित ठेवायची आहे, परफेक्ट ठेवायची आहे. परफेक्ट परफेक्ट प्रकारे असं इम्प्रेशन तुम्ही परीक्षकांवरती पाडायचं आहे, तेव्हा तुम्हाला ए ग्रेड मिळणार आहे.
त्याचप्रमाणे अक्षरे एकदमच डावीकडे किंवा उजवीकडे झुकली तरी तुमचे मार्क कमी होणार आहेत. तुम्ही अगदी हाताने हलक्या लाईन काढून अक्षरं सरळ काढायची आहेत, व्यवस्थित काढायची आहेत, मार्जिन्स व्यवस्थित पाळायचं आहे. त्याचप्रमाणे साईडला मार्जिन ठेवून मग lettering करा. मार्जिन न ठेवता जर lettering केलं तरी दिसायला ते व्यवस्थित दिसत नाही, त्याच्यामुळे तुम्ही व्यवस्थित लिहायचं आहे. हातामध्ये पेन्सिल अतिशय हलक्या प्रकारे धरायची आहे. पेन्सिलला तुम्ही जास्त दाबून लिहायचं नाही, रगडून लिहायचं नाही. सुरुवातीला रफ आधी तुम्ही हे जो काही शब्द आहे तो सेट करायचा आहे. हलक्या हाताने लाईट पेन्सिलने तुम्ही जो शब्द आहे तो लिहायचा आहे आणि नंतर जसजसं तुम्हाला फायनल ड्रॉइंग करायचं आहे ते तुम्ही डार्क करत जायचं आहे. म्हणजे ती पेन्सिल जी आहे काढलेली ती तुम्ही डार्क करायची आहे. शेवटची पाच मिनटं तर तुम्ही चेकिंगसाठी, त्यानंतर फिनिशिंगसाठी ठेवायची आहेत. इरेजर खूप काळजीपूर्वक तुम्ही वापरा. जोराजोराने तुम्ही इरेजर जर घासलं तुमच्या ड्रॉइंग पेपरवर तरी तो ड्रॉइंग पेपर खराब होतो आणि तुम्ही व्यवस्थित हाताखाली काहीतरी दुसऱ्या गोष्टी घेऊन तुम्ही व्यवस्थित पेपरवर डाग पाडायचा नाही आणि हाताखाली काहीतरी ठेवून तुम्ही ते पेन्सिलने जे काही वर्क करणार आहे किंवा कलरिंग करणार आहे ते तुम्ही करायचं आहे. चुकीचं अक्षर लिहिलं तरीसुद्धा तुमचे मार्क जाऊ शकतात, तुम्हाला फेलही केलं जाऊ शकतं. त्याच्यामुळे तुम्ही चुकीचं अक्षर किंवा वर्ड, एखादा शब्द तुम्ही चुकीचा लिहायचा नाही. त्यानंतर असं boldness, net spatch spacing, straight alignment असं व्यवस्थित इम्प्रेस करण्यासाठी तुम्ही तुमच्या परीक्षकांना इम्प्रेस करून घेऊ शकता आणि सुंदर दिसणारं lettering तुम्हाला जास्त मार्क देऊ शकतात. पहा, एक्झाम पेपरमध्ये जर तुमचं स्पेलिंग चुकलं तर तुमचे डायरेक्टली मार्क कट होतात, तुमची ग्रेड खाली जाते. त्यामुळे व्यवस्थित तुम्ही प्रश्न नीट वाचायचा आहे. अक्षराचा साईज, त्याचा गॅप, त्याचा थिकनेस एकदम एकसारखा ठेवा. कसंही lettering करायचं नाही. सगळी अक्षरं तुमची बॅलन्स दिसली पाहिजेत आणि तुमचे जे परीक्षक आहेत किंवा टीचर आहेत ते एकदम तुमच्यावर खुश झाले पाहिजेत. अतिशय व्यवस्थित समांतर सरळ रेषेमध्ये तुमची अक्षरं दिसली पाहिजेत. जर तुम्ही गोलाकार रेषे गोलाकार जर अक्षरं काढणार असाल थोडीशी राऊंड शेपमध्ये तर तीसुद्धा सगळी एकसारखी गोलसर राऊंडेड अशी दिसली पाहिजेत, नेट दिसली पाहिजेत, स्वच्छ दिसली पाहिजेत. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी आहे की आउटलाईन जी आहे ती व्यवस्थित तुम्ही डार्क करायची आहे आणि ओव्हर डेकोरेशन तुम्ही त्या शब्दाला करायचं नाही की खूप गिचमीड अतिशय असं सुटसुटीत तुमचं जे शब्द आहे तो दिसला पाहिजे आणि फक्त विचारलेली कोणता शब्द आहे त्या स्टाईलमध्येच तुम्ही ते लिहायचं आहे.
तुमचा जर ड्रॉइंग प्रे पेपरच व्यवस्थित क्लीन असेल तर नेहमी परीक्षक तुम्हाला जास्त मार्क देणार आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. प्रत्येक एक्झाम, प्रत्येक पेपरसाठी हे लागू होतं. तुमचा जर ड्रॉइंग पेपर व्यवस्थित शेवटपर्यंत क्लीन राहिला, पांढरा शुभ्र व्यवस्थित राहिला तर तुम्हाला शंभर टक्के ए ग्रेड ते देतातच. Elementary एक्झाम इतकी अवघड नाही, पण तुम्ही ह्या काळजा काळजी जी आहे ही सगळी तुम्ही घ्यायची आहे.
आठ मिनिटाची झाली.
पहा, मी माझ्या चॅनलवरती भरपूर लेटेस्ट lettering च्या, डिझाईनच्या, त्यानंतर प्लेन जॉमेट्रीच्या सगळ्या व्हिडिओज Elementary इंटरमिजिएटच्या अपलोड केलेल्या आहेत. त्यामध्ये मी भरपूर एक्झाम्पल्स दाखवलेले आहेत, त्यामुळे तुम्ही ते नक्की पहा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हाईपचं जे बटन असतं ते नक्की दाबा, त्याने मला लाईक मिळणार आहे. धन्यवाद.